काँग्रेसचे शहर अध्यक्ष तथा माजी नगरसेवक सचिन चौगुले यांच्या घरी श्री गणेश चतुर्थीच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे श्री गणरायाच्या मूर्तीची सहकुटुंब प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी सचिन चौगुले यांनी पत्नी सौ आरती व कुटुंबियांसह पूजन करून शेतकरी बांधवाला, सर्वसामान्य नागरिकांना, बेरोजगार युवकांना, शिर्डी शहरातील छोट्या मोठ्या व्यावसायिकांना आणि सर्वांनाच ऐश्वर्य, शांती आणि सर्वोत्तम आयुष्य, आरोग्य लाभू दे, शहराचा सर्वांगीण विकास होऊ दे, त्याचबरोबर सर्वांचे विघ्न दूर होऊ दे, अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करून सर्व गणेश भक्तांना मंगलमय शुभेच्छा दिल्या.
आज श्री गणेश चतुर्थीच्या निमित्ताने संपूर्ण देशभर श्री गणेशाची, श्री गणरायाची प्राणप्रतिष्ठापना केली जात आहे आणि झालेली आहे. आज या गणेश उत्सवाचा आजचा हा पहिला दिवस आहे. आमच्या घरी देखील आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आज श्री गणेशाची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. मी आजच्या या निमित्ताने सर्व नागरिकांना, शिर्डी शहरातील तसेच सर्व गणेश भक्तांना खूप शुभेच्छा देतो. आणि आजच्या या निमित्ताने मी सर्व शेतकरी बांधवांना, सर्वसामान्य नागरिकांना, त्याचबरोबर शिर्डी शहरात जी बेरोजगारी वाढलेली आहे त्या सर्व बेरोजगारांना रोजगार मिळावा यासाठी, तसेच जे छोटे मोठे व्यावसायिक आहे त्यांचे व्यवसाय अडचणीत आलेले आहे त्या व्यावसायिकांच्यासाठी मी श्री गणेशाच्या चरणी विनम्रपणे प्रार्थना करतो, प्रार्थना करत आहे. मी यापूर्वी देखील साईनाथांच्या चरणी नेहमी प्रार्थना करत असतो की या सर्व घटकांना सारखा न्याय भेटावा, सगळ्यांना सुख, समाधान, शांती, उत्तम आरोग्य आणि जे काही चांगलं आहे ते सगळं त्यांना भेटू दे. आणि त्याचबरोबर आमच्या या कुटुंबाच्या वतीने आज गणेशाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आमच्या कुटुंबाच्या वतीने नेहमीच आम्ही या उत्सवामध्ये सहभागी होत असतो. आम्ही साधेपणाने आमच्या घरी श्री गणेशाची, गणरायाची स्थापना करत असतो. आज ते आम्ही केलेलं आहे. मी आजच्या या निमित्ताने पुन्हा एकदा सर्वांना खूप शुभेच्छा देतो. गणराया सगळ्यांना सुखात ठेव, समाधानात ठेव अशी पुन्हा एकदा प्रार्थना करतो. ओम साईराम, जय श्री गणेश.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 888885 7007.